मित्रांडो जय महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे करणे शरद पवार यांच्याकडचा पक्ष काढून अजित पवारांना देणे राज्यामध्ये घडलेल्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या अत्यंत खालच्या स्तरावरच्या झालेल्या आहेत तर दुसरीकडे महाराष्ट्रातील जनतेला हे अजिबात आवडलेलं नाही राज्यात सरकार येण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष केंद्रीय नेतृत्वाने जी खेळी महाराष्ट्रामध्ये खेळली ती महाराष्ट्रातल्या जनतेने धुडकावून लावलेली आहे याचाच परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसताना दिसलेला आहे तर दुसरीकडे मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस यांना बसवणं अपेक्षित असतानाच एकनाथ शिंदे यांना बसवल्यामुळे भारतीय जनता पक्षातील दुसरी टीम नाराज झालेली आहे तर दुसरीकडे याच पुढापुढीच्या एकंदरीत राजकारणाला आता वेगळे वळण आलेले आहेत ज्या पद्धतीने लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागला त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते हे भारतीय जनता पक्ष सोडताना दिसत आहेत महत्वाची बातमी आणि भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यालाच बसलाय नेमकी काय घटना घडली ती जाणून घेण्यापूर्वी आपण या चॅनलवर केलं नसेल तर करा करूं, शेयर करा लाईक करून शेअर लोकसभा आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले त्यामुळे आता तिकिटासाठी राजकीय नेते आतापासूनच फिल्डिंग लावत असतानाच एका मंत्र्याच्या भावानेच आता या ठिकाणी गळ घातलेली आहे आणि या परिस्थितीनुसार राजेंद्र कुमार गावित यांनी शुक्रवारी तरोदार तालुक्यातील बोरद येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला गावित हे विजयकुमार गावित कॅबिनेट मंत्री यांचे सक्के बंधू आहेत त्यांच्या या निर्णयामुळे सध्याचे भाजपचे आमदार राजेश पाडवी यांचीही अडचण वाढलेली आहे शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात राजेंद्र गावित बऱ्याच दिवसापासून तयारी करत आहेत आणि भारतीय जनता पक्ष सोडण्याचा त्यांनी जवळपास निर्णय घेतलेला आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सध्या चांगले दिवस येताना दिसत आहेत तर दुसरीकडे महाविकास आघाडी या नवे सर्वेनुसार सरकार बनवण्याच्या स्थितीमध्ये आहे यामुळे देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र कुमार गावित त्याचबरोबर राजेंद्र कुमार गावित हे मंत्री महोदय विजयकुमार गावित यांचे बंधू आहेत तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पद आहे त्यांच्या येण्याने ठाकरेंच्या सेनेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी भागात चांगलं स्थान मिळू शकतं आपल्याला काय वाटतं कमेंट करा धन्यवाद